पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंची शिवसेना ॲक्शन मोडवर आली आहे. बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंनी नगरसेवकांना काही सूचना केल्यात. कसलीही अडचण असल्यास थेट माझ्याशी संपर्क साधा, आजपासूनच निवडणुकीच्या कामाला लागा, असे आदेश एकनाथ शिंदेंनी माजी नगरसेवकांना दिलेत. तसंच मुंबई महापालिकेवरती महायुतीचाच भगवा फडकणार, असा विश्वासही एकनाथ शिंदेंनी नगरसेवकांच्या बैठकीमध्ये व्यक्त केलाय. तर शिंदेंनी या सगळ्या माजी नगरसेवकांना काय सूचना केल्यात आपण पाहूयात. कसलीही अडचण असल्यास थेट माझ्याशी संवाद साधा, आजपासूनच पालिका निवडणुकीच्या कामाला लागा. मुंबई महापालिकेवरती महायुतीचाच भगवा फडकणार. 65 नगरसेवक आता शिवसेनेसोबत, संख्या आणखी वाढली पाहिजे. आपल्या संपर्कात असणाऱ्या लोकांशी संपर्क साधा, केलेल्या विकास कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवा, असे आदेश एकनाथ शिंदेंनी माजी नगरसेवकांना दिलेत. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sharad pawar आंनी एक मोठं विधान केलंय. महापालिकेची सत्ता आपल्याच हाती आली पाहिजे.